सोलापूरवरून मंगरुळला येत असताना आपला आवडता मित्राचा एक्सीडेंट झाला म्हणून बातमी येणार आहे आणि जोरात रडू जाणार तुम्हाला. आपला आवडता मित्राचा एक्सीडेंट झाला म्हणून बातमी येणार आहे. एक, दोन, तीन.
आप्या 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 नाव काय नाव काय?
हा, बस बस. हे कुणीतरी चुकीचं बातमी दिल्यात. बस. आणि तुमच्या समोर तुमचा आवडता मित्र येणार आहे. बघ, मित्र येणार, तो मित्राला कडकडून मिठी मारणार. हा मित्र येणार आहे, मित्र कडकडून मिठी मारायचा. मित्र आला, मित्र आशीर्वाद द्यायला. हा, बस बस. कोण कोण सांगितलं तर भेटला का? चांगलं का? हा, ठीक आहे, नक्कीच मित्र चांगला. खोटं नाही परत. ठीक आहे. हा.